जे बोंड आहेत आपले चांगले लुसलुशीत आणि मऊ, वेचणीस सोपे, कोणत्याही प्रकारचा कापूस चिकट होणार नाहीत. फक्त तयारी ठेवा, ती म्हणजे मेहनतीची. राम राम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. शेतकरी मित्रांनो, आपला आजचा विषय आहे कपाशी फरदड नियोजन आणि नेहमीसारखेच आपले चार मुद्दे ते आहेत. एक म्हणजे तण व्यवस्थापन, मुद्दा क्रमांक दुसरा आहे पाणी व्यवस्थापन, तिसरा आहे खत व्यवस्थापन आणि चौथा आहे फवारणी व्यवस्थापन. तर आपण हे सगळे मुद्दे नीट समजून घ्या. आणि सुरुवातीलाच एक गोष्ट सांगतो की ज्या शेतकऱ्यांकडे भरपूर पाणी असेल त्या शेतकऱ्यांनी कपाशी व्यतिरिक्त दुसरं पीक जे मनाला वाटेल ते करू शकता. आणि जे शेतकऱ्याकडे कमी पाणी आहेत म्हणजे कपाशीला ते एकच पाणी देऊ शकतात, असे शेतकऱ्यांनी वाटलंच तर फरदडसुद्धा घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्याकडे पाण्याची कमतरता असल्यामुळं आपण याच कपाशीला फरदड घेतात. कारण त्याचं कारण असं आहे की या कपाशीवरती अजून कैऱ्या आणि बोंड शिल्लक होते आणि याचा आपल्याला उत्पादन नक्कीच दोन ते तीन क्विंटल एकरी मिळालं असतं. त्यामुळं आपल्याला ही कपाशी काढणं परवडत नसल्यामुळं आपण याच कपाशीची आता फरदड घेणार आहोत. आणि आपण दादालाल तंत्रज्ञानानुसार याच्या गळफांद्यासुद्धा काढलेल्या होत्या आणि शेंडासुद्धा खुललेला होता. त्यानुसार आपण पाहू शकता सध्या कापूस जो आहे आपला चांगल्या पद्धतीने फुटलेला आहे. बा चांगले बोंड आहेत, कुठेही सध्या किडकं म्हणजे जास्त प्रमाणात कुठेही किडकं म्हणजे बोंडाळी असेल, बोंडा बोंड सड असेल आलेलं नाही.
मित्रांनो.
जास्त वेळ न दवडता आपल्या मेन मुद्द्याकडे वळू. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम जे मुद्दा आहेत आपला तण व्यवस्थापन. तर सध्या जर डवरं चालत असलं म्हणजे वखराची पाळी जर आपल्या शेतामध्ये चालत असली तर वखराची पाळी हाणू शकता. ती जर नसेल चालत तर राऊंडअप आणि सुमिमॅक्स या दोन औषधाची टक्कर जे आपण कॉम्बिनेशन तयार केले आहेत त्याचे देखील फवारणी आपण करू शकता. आम्ही याच्यामध्ये त्या तणनाशकाचा स्प्रे केला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता की मी स्वतः यामध्ये तणनाशकाची फवारणी केली आहे. अशा पद्धतीने आपण तण व्यवस्थापन करू शकतो. राहिला मुद्दा क्रमांक दोन, पाणी व्यवस्थापन. तर आपल्याकडे जर पाणी कमी असेल म्हणजे एक इंचीसुद्धा पाणी असेल तर आपण एक एकरला आरामशीर पाणी देऊ शकतो. आणि काही जुगाड करायचं असेल तर हा या स्क्रीनवरती पाहू शकता, हे जुगाडसुद्धा आम्ही केलं होतं. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ देखील जरूर पाहू शकता. किंवा आपल्याकडे मोकळं पाणी देण्याची सुविधा असेल तर आपण या काडी एक या काडी एक असं पाणी देऊन पाणी व्यवस्थापन करू शकता. फक्त आपल्याला सगट पाणी द्यायचं नाहीत, कारण की सगट जर पाणी दिलं मित्रांनो तर जमिनीमध्ये लवकर वापस येणार नाही, कारण की आधी जमीन बऱ्याच ठिकाणी ओलली आहेत. त्यामुळे या काडी एक पाणी द्या. जो मधला पट्टा आहे तर तो पूर्णपणे वल्ला होऊन जाऊ जाईल. हे पाहता आपण याला पाणी चालू केलं, याला नाही, याला पाणी दिलेलं आहे. असं म्हणजे या काडी एक पाणी देऊ राहिलो. त्याचबरोबरचा आपला जो तिसरा मुद्दा आहे तर तो आहे खत व्यवस्थापन. तर मित्रांनो, आपल्याला खत व्यवस्थापनामध्ये कोणत्याही प्रकारचं महागडं खत वापरायचे नाहीत. आपल्याला सर्वात स्वस्त आणि उपयुक्त म्हणजे ते म्हणजे युरिया, ज्याची किंमत दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या किमतीनं मिळू शकते. हे आपल्याला एकरी पाऊण बॅग ते एक बॅग इतकं प्रमाण बस झालं, इतकं वापरायचं तर आपल्याला काय करायचं, ज्या दांडाला आपण पाणी भरणार आहोत तर त्यामध्ये शिंपून द्यायचं आहेत आणि पाणी सोडून द्यायचं आहे. तर हे झालं आपलं खत व्यवस्थापन. यानंतरचा चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता की शेतकरी, मी अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना म्हणत असतो की फरदड घ्या, पण त्यांचं म्हणणं काय असतं सुरुवातीला, नाही रे बाबा की खूप जास्त प्रमाणामध्ये आळी येते, म्हणजे बोंड किडके होतात. तर त्या ते असे करतात, पाणी देतात आणि कोणत्याही प्रकारची फवारणी वगैरे करत नाहीत, त्यामुळं बोंड सड इथून पुढे जास्त प्रमाणात येते आणि काळीच्या जमिनीला तिचं प्रमाण हे जास्त पाहायला मिळतं. तर मित्रांनो आपल्याला त्यासाठी फवारणी घेणं जरुरीचं आहे. तर ती फवारणी घेताना आपल्याला मोनोक्रोटोफास हे चाळीस एम एल घ्यायच्यात, त्याचबरोबर आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन हे आहेत. तर या दोन पुड्या ज्या सहा सहा ग्रॅमच्या दोन पुड्या घ्यायच्या, त्या त्या दोन पुड्याचे आपल्याला तीन पंप करायचे आहेत वीस वीस लिटरचे, आणि त्यासोबत आपल्याला फक्त शार्प हे घ्यायचं आहेत आणि त्याची फवारणी याच्यावरती करायची आहेत. शार्प आपल्याला पंधरा ते वीस ग्रॅम एका पंपसाठी घ्यायचे आहेत. आणि हे झाले मित्रांनो पहिली फवारणी. तर आपल्याला याच्यावरती पूर्ण तीन फवारण्या करायच्या आहेत. आपल्याला एकूण खर्च शेवटपर्यंत अडीच हजार रुपयेपर्यंत प्रति एकर इतका लागणार आहे. आणि नियोजन जर आपल्याच पद्धतीनं असेल तर बोंडाळी किंवा बोंडसड खूपच कमी प्रमाणात म्हणजे दोन ते तीन टक्के पाहायला मिळेल, जिथे सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ती पाहायला मिळते, ती फक्त दोन ते तीन टक्के पाहायला मिळेल. आणि जे बोंड आहेत आपले चांगले लुसलुशीत आणि मऊ, वेचणीस सोपे, कोणत्याही प्रकारचा कापूस चिकट होणार नाहीत. फक्त तयारी ठेवा, ती म्हणजे मेहनतीची. नाहीतर मी सांगितलं म्हणून नुसतं पाणी भरायचं, नुसतं औषध मारायचं किंवा खत शिंपायचं, यांना काही होणार नाही. ते वेळ त्याचा वेळ असतो मित्रांनो, त्याच वेळी जर आपण फवारणी केली तर आपली कपाशी नक्की चांगल्या जोमाने पूर्ण म्हणजे परिपूर्ण अवस्थेमध्ये जाऊ शकते. आता सुरुवातीला हे प्लॉट आधी पाहून घ्या एकदा. तर आज आहेत मित्रांनो अठ्ठावीस नोव्हेंबर आणि हा प्लॉट मी तुम्हाला जानेवारीमध्ये म्हणजे अजून एक महिन्यानंतर हाच प्लॉट दाखीन. तर त्यामध्ये हा प्लॉट पूर्णपणे बदलून गेलेला असेल. आणि ज्यावेळेस मार्च म्हणजे फेब्रुवारी मार्च असेल त्या टायमाला आपल्या कपाशीला चाळीस पन्नास परिपक्व झालेल्या कैऱ्या असतात आणि चांगल्या असतात. तर तुम्हालाही वाटत असेल की या कपाशीला कुठे पान नाही, तर मित्रांनो हेच नियोजन असतं की ज्यावेळेस आपली कपाशी पूर्णपणे तानावर आली त्यानंतर आपण याला खत देऊन पाणी सोडलं, तर याला पूर्णपणे जे फुटवे असतात बारीक बारीक तर ते निघण्यास आता सुरुवात होईल. म्हणजे अजून पुढे दहा दिवसानंतर पूर्णपणे आपली कपाशी जे ते शेवाळ्यासारखी दिसेल आणि त्यानंतर एक महिना आपली कपाशी पूर्ण हिरवी होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्ही फरदड जर घेत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन प्रयोग आपण या शेतीमध्ये नेहमीच करत असतो. त्यामुळं चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन माहितीसह आपल्या या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.